नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात सकाळच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील सरकारी विभागांमधून होणाऱ्या मनमानी आणि अनावश्यक खरेदीवर आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कठोर पावलं उचलली आहेत. अर्थ विभागाची सूत्र स्वतःकडे घेताच नवीन निविदा काढण्यावर आणि खरेदी प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देण्यावर बंदी घालण्याचे आदेश devendra fadnavis यांनी दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी फोनद्वारे साधलेला शेवटचा संवाद काय होता हे सर्वांना ऐकवण्यात आलंय. अजित पवार यांचे चुलत पुतणे श्रीजित पवार यांच्याशी त्यांचा संवाद झाला. त्यावेळी अजित पवार यांनी काय म्हटलं याची ऑडिओ क्लिप ऐकवण्यात आली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत सर्व जातीतील समाज घटकाला सोबत घेऊन जाण्याची दादांची भूमिका अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी जपली हे या संवादातून स्पष्ट होत आहे. सातारा जिल्ह्यात लोकांना कोणी वाली नाही असं वाटत असेल तर भाजप त्यांच्या पाठीशी उभा आहे, त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री कोणीही असू दे फरक पडत नाही, असा इशारा तांबवे येथील सभेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलाय. पाटण विधानसभा मतदारसंघातील सत्यजित पाटणकर हेच या ठिकाणचे पालकमंत्री आहेत. या निवडणुकीत जनता विरोधकांना धडा शिकवेल असा विश्वास गोरेंनी व्यक्त केलाय. मालेगावात सत्ता स्थापन करण्यासाठी आवश्यक असलेलं संख्याबळ मिळवत मालेगाव सेक्युलर फ्रंटने महापौर उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल केलेले असतानाच शिंदे सेना आणि MIMने देखील दोन्ही पदांसाठी अर्ज दाखल केल्यानं मोठी चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे सत्ता समीकरणाच्या हालचालींना वेग आलाय. अजित पवारांच्या विमान अपघाताची बातमी ताजी असतानाच आता मुंबई विमानतळावर एक मोठा अनर्थ टळलाय. मुंबई विमानतळावरील टॅक्सीवेवर AirIndia आणि इंडिगो यांच्या विमानांचे पंख एकमेकांना घासले गेलेत. एअर इंडियाच्या टेक ऑफ पूर्वी आणि इंडिगो विमानाच्या लँडिंग नंतर टॅक्सिंग दरम्यान दोन्ही विमानांच्या पंखांचा परस्पर संपर्क झाला. सुदैवाने या घटनेत सर्व प्रवासी सुरक्षित असून दोन्ही विमान कंपन्यांनी अधिकृत निवेदन जारी केले. जोपर्यंत माझे पैसे निघणार नाही तोपर्यंत मी पाणी सोडणार नाही, गावाला काय प्यायला द्यायचं ते द्या असं म्हणत ग्रामसभेत सरपंच पतीने गावकऱ्यांना धमकी दिली आहे. बीडच्या अंतर्वन पिंपरी तांडा गावातील या घटनेनं सरपंच पतीची मुजोरी समोर आली आहे. विशेष महिला सरपंच ग्रामसभेला उपस्थित असताना त्यांच्या शेजारी खुर्ची टाकून अशा पद्धतीने सरपंच पतीच धमकी देत असल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळालंय. पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावरील आडोशी बोगद्याजवळ सुमारे 15 तासांपासून टँकर पलटी झाल्यानं भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. टँकरमधून होणारी गॅस गळती अद्याप थांबलेली नसल्यामुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव महामार्ग दोन्ही बाजूंनी पूर्ण बंद ठेवण्यात आलाय. परिणामी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून हजारो वाहन चालक अडकून पडले आहेत. कोल्हापूरच्या इचलकरंजीत जिममध्ये व्यायाम करताना तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. इचलकरंजी शहरातील विक्रमनगर परिसरात एका जिममध्ये ही घटना घडली आहे. वल्लभ लोंढे असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.